श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मात गायीला आईचा दर्जा देण्यात आला आहे आणि गायीची पूजा केल्याने आपल्याला खूप जास्त पुण्य मिळते असे सुद्धा मानले जाते. त्यामुळे फक्त धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही तर वास्तुशास्त्रानुसार सुद्धा गायीला खूप महत्त्व दिले जाते आणि म्हणूनच आज आपण घरात गाय वासरूची मूर्ती किंवा फोटो ठेवल्याने काय होते आणि गाय वासरूची मूर्ती कशी ठेवावी, कोणत्या दिशेला ठेवावी याविषयीची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर एक लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच स्वामी समर्थांना मानत असाल तर कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये असलेल्या वस्तू आणि त्या व्यवस्थित ठेवणे याला फार महत्त्व सांगितलेले आहे. कारण वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या प्रत्येक गोष्टीचे नकारात्मक किंवा सकारात्मक ऊर्जा ही येत असते आणि त्याचा प्रभाव घरात राहणाऱ्या लोकांवरही पडत असतो. जर सक जर सकारात्मक ऊर्जा मिळाली तर घरातील सदस्यांची प्रगती होते, पण जर वास्तुदोष बिघडू लागला किंवा वास्तुदोषामध्ये काही चुकीचे घडले तर आपले प्रत्येक काम बिघडू लागते आणि आर्थिक नुकसान तर होतेच, परंतु यामुळे मानसिक आणि शारीरिक समस्या सुद्धा उद्भवतात. आणि त्यामुळेच वास्तुशास्त्रात अशा काही गोष्टी सांगितलेल्या आहेत की त्या शुभ गोष्टी जर आपण आपल्या घरात किंवा देवघरात ठेवल्या तर त्याचे आपल्याला शुभ फळ मिळते आणि आपल्या घरात नेहमी सकारात्मक ऊर्जेचा संचार राहतो. आणि त्यापैकीच आज आपण एक वस्तू पाहणार आहोत, ती म्हणजे गाय वासरूची मूर्ती. तर मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात kamdhenu gay, ज्याला नंदिनी किंवा सुरभी म्हणूनही ओळखले जाते, तर ही हिंदू पौराणिक कथांमध्ये नमूद केलेली दैवी गाय आहे. पौराणिक कथेनुसार कामधेनू ही सर्व इच्छा पूर्ण करणारी गाय होती, जी अमर्याद प्रमाणात अन्न आणि पाणी यांना निर्माण करू शकते. असेही म्हटले जाते की कामधेनू दिसू शकते आणि इच्छेनुसार अदृश्य सुद्धा होऊ शकते. ती विपुलता आणि समृद्धीची प्रतीक बनते. वास्तूमध्ये कामधेनू गायीची मूर्ती संपत्ती, समृद्धी आणि उत्तम आरोग्याचे शक्तिशाली प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की मूर्तीमधून बाहेर पडणारी ऊर्जा घरामध्ये सकारात्मक स्पंदने वाढवू शकते आणि धनाला, समृद्धीला आकर्षित करू शकते.
याशिवाय असेही म्हटले जाते की गायीचा सौम्य आणि पालनपोषण करणारा स्वभाव घरात शांततापूर्ण आणि सौंदर्यपूर्ण वातावरण निर्माण करू शकतो. माता गायीच्या शेजारी असलेल्या वासराचे महत्त्व असे आहे की ते नवीन सुरुवात, वाढ आणि संगोपन दर्शवते. असेही मानले जाते की वासरू ज्ञान आणि शहाणपणाचे प्रतिनिधित्व करत असते, कारण ते आपल्या आईच्या अनुभवातून शिकत असते. त्यामुळे गाई आणि वासरू या दोन्ही मूर्ती एकत्र बसून त्याचे एकत्रित फायदे मिळवणे आवश्यक आहे. आपल्या सर्वांना माहीतच आहे की भगवान श्रीकृष्णांना सुद्धा गायी अत्यंत प्रिय होत्या. गाय ही पृथ्वीचे प्रतीक आहे आणि पौराणिक कथेनुसार देव आणि असुर यांच्यातील समुद्र मंथनातून बाहेर पडलेल्या चौदा रत्नांपैकी गाय हे एक रत्न होते. आणि असं सुद्धा आपण नेहमी ऐकतो की सर्व देवी देवता गायीमध्ये वास करतात आणि सर्व वेद सुद्धा गायीमध्येच स्थापित आहेत. आणि म्हणूनच गायीची सेवा केल्याने किंवा पूजा केल्याने आपल्याला तेहतीस कोटी देवांची पूजा केल्याचे पुण्य व आशीर्वाद मिळतो. असं सुद्धा म्हणतात, जर गाय आणि वासरू आपण आपल्या घरात ठेवले तर घरातील वास्तुदोष सुद्धा दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कायम टिकून राहतो. म्हणूनच तुमच्या घरात जर गाय वासरूची मूर्ती नसेल तर ती तुम्ही नक्कीच आणा. मग आता जाणून घेऊयात की घरात गाय वासरूची मूर्ती ठेवल्याने काय होते आणि ती कोणत्या दिशेला ठेवायची आणि ती कुठल्या धातूची ठेवायची, की यामुळे आपल्याला काय फायदे होतात ते आपण जाणून घेऊया. ज्या घरामध्ये गायीची सेवा केली जाते अशा घरांमध्ये सर्व अडथळे दूर होतात. स्वतः भगवान विष्णूंनी सांगितले आहे की जो व्यक्ती गायीची पूजा करतो ती पूजा मी स्वतःची पूजा म्हणून मानतो. त्यामुळे गाय वासरू घरात ठेवणे हे शुभ आणि महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे गायीला जर आपण शुक्रवारी चारा खाऊ घातला किंवा दारापुढे आपल्या घरासमोर जर कधी गाय आली आणि आपण तिला घरात असलेली पोळी किंवा गूळ खाऊ घातला तर ते खूप चांगलं मानलं जातं आणि त्यामुळे आपल्याला कामधेनू गायीचे आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतात. घरात गाय वासरूची मूर्ती ठेवल्याने सुख समृद्धी नांदते आणि घरातील वास्तुदोष दूर होतात. कुटुंबात सौभाग्य आणि प्रेम टिकून राहते. आता आपण जाणून घेऊया की गाय वासरूची मूर्ती ठेवण्याची योग्य दिशा कोणती आहे.
तर वास्तुशास्त्रानुसार कामधेनू म्हणजेच गाई वासरूची मूर्ती जर आपण ईशान्य दिशेला ठेवली तर ते शुभ मानलं जातं आणि या दिशेला जर आपण ही मूर्ती ठेवली तर आपल्या घरात नेहमी सुखशांती टिकून राहते, वास्तुदोष दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो. आता गाय वासरूची मूर्ती कुठल्या धातूची आपण ठेवू शकतो? तर असं म्हटलं तर वास्तुशास्त्रानुसार गाय वासराची मूर्ती कोणत्याही धातूची आपण आपल्या देवारात किंवा घरात ठेवू शकतो. असं काही नाही की फक्त सोन्याची किंवा चांदीचीच ती ठेवू शकतो. आपण तांब्याची किंवा पितळेची सुद्धा मूर्ती ठेवू शकतो आणि मूर्ती नसेलच तर आपण फोटो सुद्धा ठेवू शकतो आणि हा फोटो आपण घराच्या प्रवेशद्वारावर सुद्धा लावू शकतो. म्हणजेच घराच्या प्रवेशद्वारावर आपण जमत असेल तर मूर्ती सुद्धा चिटकवू शकतो. आणि वास्तुशास्त्रानुसार सफेद संगमरवरी दगडापासून जी बनवलेली गाय वासरूची मूर्ती असते किंवा आजकाल चिनी मातीपासून बनवलेली सुद्धा गाय वासरूच्या मूर्ती आपल्याला बघायला मिळतात, तर त्यासुद्धा आपण घरात किंवा आपल्या ऑफिसमध्ये ठेवू शकतो. त्यामुळे सुद्धा आपल्याला बराच फायदा पाहायला मिळतो. कारण कामधेनूची मूर्ती घरात ठेवल्याने आपल्या घरातील सर्व सदस्यांवर गायीची कृपा राहते आणि त्यांना कुठल्याही आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही. आणि आपल्याला माहीतच आहे की कामधेनूमध्ये माता दुर्गा, माता लक्ष्मी आणि माता देवी सरस्वतीचे गुण आहेत. म्हणूनच कामधेनू गायीची मूर्ती किंवा फोटो लावला तर आपल्याला अनेक फायदे होतात. आता कामधेनू गायीची पूजा कशी करायची? तर याचा सर्वात योग्य मार्ग म्हणजे आपण ज्याप्रमाणे शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करतो त्याचप्रमाणे आपण कामधेनूच्या मूर्तीची सुद्धा पूजा करू शकतो. कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस आहे आणि या दिवसाचा स्वामी शुक्र आहे आणि या दिवसाची जी देवता असते ती लक्ष्मी आहे. त्यामुळे आपण माता लक्ष्मीची जशी सेवा करतो तशीच आपण त्या दिवशी गाई वासरूची सुद्धा सेवा करू शकतो, तसेच पूजा करू शकतो. यामुळे आपल्याला शुभ फळ मिळते, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि सोबतच आपल्या घरात सौभाग्य, सुख समृद्धीचा नेहमी वास राहतो आणि आपले सदैव कल्याण होते. तसेच आपल्या घरातील सर्वांना त्याचा फायदा होतो. घरात कोणी आजारी असतील तर ते आजार सुद्धा नष्ट होतात किंवा हळूहळू कमी होऊ लागतात. आणि मित्रांनो, तुमच्या घरात जर कामधेनू म्हणजेच गाय वासरूची मूर्ती नसेल तर ती तुम्ही नक्की आणा आणि तुमच्या ती देवघरात किंवा घराच्या तुमच्या योग्य दिशेला, ईशान्य दिशेला तुम्ही ती ठेवा. तिची शुक्रवारी व्यवस्थित पूजा करा. त्यामुळे तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष दूर होतील आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार टिकून राहील. कामधेनू गायीची पूजा केल्याने आपल्याला केल्याने आपल्याला पूर्वजांनी केलेली पापे दूर होतात असे मानले जाते. पूर्वजांचा शाप पुसून टाकण्यासाठी देखील ही मूर्ती प्रभावी असल्याचे म्हटले जाते. व्यवसायात किंवा इतर आर्थिक बाबींमध्ये होणारे नुकसान मूर्तीच्या उपासनेने दूर होतात. कोणतेही कर्ज सहजपणे आपण फेडू शकतो आणि कोणत्याही प्रतिस्पर्ध्याने निर्माण केलेल्या समस्या दूर होऊ शकतात. वास्तूमध्ये kamdhenu gay आणि वासराच्या मूर्तीची पूजा केल्याने गर्भधारणेचा प्रयत्न करणाऱ्या स्त्रियांनाही याचा फायदा होतो. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तसेच ही माहिती नेहमी ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय श्री स्वामी समर्थ.